नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्थसंकल्प म्हणजे काय यावर विचार करणार आहोत. अर्थसंकल्प ही जी संकल्पना आहे ही सर्वप्रथम इंग्लंडमध्ये रूढ झाली. 1760 साली जेम्स विल्सन यांनी इंग्लंडमध्ये जगातील सर्वात पहिले अर्थसंकल्प सादर केले. तर भारतात 26 नोव्हेंबर 1947 रोजी budget सादर करण्यात आले. अर्थसंकल्प आणि अंदाजपत्रक यालाच अर्थशास्त्रात budget म्हणतात. Budget सुरू होण्याचं कारण असं की प्रत्येक पंतप्रधानाला किंवा देशातील प्रमुखांना त्यांचा देश चालवायचा असतो. देश चालवण्यासाठी उत्पन्नाची आवश्यकता असते आणि त्यावर खर्चही केला जातो. म्हणून उत्पन्न आणि खर्च याचा मेळ घालण्यासाठी अर्थसंकल्प सादर केला जातो. म्हणून अर्थसंकल्पाची व्याख्या पाहत असताना अशी एक व्याख्या सांगितली जाते की budget is the master plan about income and expenditure. म्हणजे देशात किती खर्च करायचा आहे आणि त्यापासून किती उत्पन्न मिळते यासाठी आपल्याला अर्थसंकल्पाचा एक चार्ट असतो. हा चार्ट सादर केला जातो आणि हा प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या दिवशी सादर केला जातो. भारताचा विचार केल्यास अर्थसंकल्प हा पूर्वी 28 फेब्रुवारीला सादर केला जात होता आणि सध्या हा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी सादर केला जात आहे आणि संपूर्ण फेब्रुवारी आणि मार्च महिना यावर चर्चा करून जे काही बाबी तयार झालेल्या आहेत त्या बाबी 1 एप्रिलपासून देशभरात लागू केल्या जातात. अर्थसंकल्प ही संकल्पना पाहत असताना भारतामध्ये 3 प्रकारचे अर्थसंकल्प हे सादर केले जातात. कधीकधी 4 प्रकारचे सुद्धा असतात. त्यातील पहिला प्रकार म्हणजे हंगामी अर्थसंकल्प. हा हंगामी अर्थसंकल्प हा संपूर्ण एक वर्षाचा नसतो, तर 6 महिने, 8 महिने हा कालावधीचा असू शकतो. म्हणून त्याला हंगामी अर्थसंकल्प म्हणून साजरा केला जातो. दुसरा असा आहे संतुलित अर्थसंकल्प.
संतुलित म्हणजे बॅलन्स्ड budget, म्हणजे यामध्ये उत्पन्न आणि खर्च हे दोन्ही सारखे असतात. परंतु असे budget भारतात एक दोन वर्षे सोडता आत्तापर्यंत कधीही शक्य झाले नाही. दुसरा प्रकार आहे शिलकीचा अर्थसंकल्प, सरप्लस budget. सरप्लस budget म्हणजे इथे खर्चापेक्षा उत्पन्न जास्त, ह्याला शिल्लक म्हणतात, बॅलन्स्ड. हा पण अर्थसंकल्प भारतामध्ये शक्य झालेला दिसून येत नाही. आणि तिसरा budget आहे तुटीचा अर्थसंकल्प. तूट म्हणजे डेफिसिट, म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त. याचं कारण असं आहे की भारतामध्ये विविध सामाजिक योजना लागू केलेल्या आहेत. सोशलिस्ट स्टेट अशी संकल्पना लागू केल्यामुळं भारतामध्ये असा तुटीचा अर्थसंकल्प साजरा केला जातो. हे सादर केल्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणावर तूट भरून काढायची असते. तूट म्हणजे काय, तर आपल्याला विविध मार्गाने उत्पन्न तयार केला जातो. त्यामध्ये प्रामुख्याने कर्ज घेणे, किमती वाढवणे किंवा आपल्याला दुसऱ्या देशाकडून कर्ज घेणे किंवा पैशाचे निर्मिती करणे, अशा विविध गोष्टी आपण निर्माण केल्या जातात आणि त्याच्यातून तूट ही भरून काढली जाते. आता भारतामध्ये हा अर्थसंकल्प एक वर्षासाठी असतो, म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्च एवढ्या वर्षामध्ये आपण अर्थसंकल्प हा सादर केला जातो आणि त्याची अंमलबजावणीही केली जाते. धन्यवाद.